ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आभाळ येत आहे जात आहे, म्हणजे ऊनही तपत आहे आणि बद्दलसुद्धा येत आहे. तर इकडे बाकीचे माझे जे काम आहेत ते झालेलं आहे. आता म्हटलं स्वयंपाकाची तयारी करावी. तर इकडे मी नाश्त्यासाठी लावलेले आहे फिक्क्या शेवड्या, फिक्क्या शेवड्या केलेल्या आहेत. आणि इकडे देवपूजा वगैरे जी आहे ती मी करून घेतलेली आहे. तर आज भाजीसाठी तुरीच्या ज्या घुगऱ्या आहेत त्या भिजू घातल्या होत्या. तर बघू शकता त्या भिजलेल्या आहेत. ह्या भिजतात पण तरीसुद्धा जर आपण कुकरमध्ये एक सिटी होऊ दिली ना, म्हणजे वाफेवर होऊ दिली ना, तर मस्त अशा नरम अशा शिजतात. नाहीतर मग तसे भिजत राहतं पण थोडेसे दातं म्हणजे कच्च्या राहतात. तर मग वाफ दिली की मस्त भाजी अशी चांगली येते. तर अगोदर मी हे तुरी जी आहे ते भिजलेले आहेत धुवून घेते आणि नंतर मग याला मस्त कुकरमध्ये एक सिटी होऊ देते आणि नंतर मग त्याची भाजी बनवते. अशा फिक्के नाश्त्यासाठी कोण कोण बनवते मला कमेंट करून नक्की सांगा. मी तर कधी कधी बनवत होते. अन्वी वगैरे आत्या वगैरे खातात अशा फिक्क्या, त्यांना फोडणी दिलेल्या आवडत नाही, तर मग मी अशा फिक्क्या करत असते एखाद्या वेळेस. तर आता केलेलं आहे. अशा फिक्क्या मस्त शेवळ्या नाश्त्याला केल्या आणि याच्यामध्ये साखर आणि थोडी साखर आणि मस्त दूध टाकलं ना तर नाश्त्याला मस्त चांगल्या अशा लागतात. ज्यांना फिक्क्या आवडतात ते करतात. तर माझ्या घरी सुद्धा मी करत असते एखाद्या वेळेस अशा. तर तुरीच्या ज्या घुगऱ्या होत्या भिजू घातलेल्या होत्या, रात्रीपासून भिजू घातल्या होत्या, ते भिजल्या होत्या आणि 2-3 पाण्यानं धुवून घेतले. मी म्हटलं कुकरमध्ये जर लावली ना एक सिटी 2 सिट्या होऊ दिल्या की मस्त अशा नरम शिजतात. तशा भिजलेल्या एकदम थोड्याशा कडक राहतात. तर अशा शिजल्या की मस्त चांगली अशी भाजी लागते. तर हळद काढते मग याच्यात. हळद काढायचं लक्ष नाही. असे शिजते. आता बघून वाफेनं बंद करायचं.
तर
इकडे आता माझा स्वयंपाक वगैरे झाला आणि अनुला न्यायचं होतं शाळेत. तर आज मीच चालली आहे तिला शाळेत घेऊन, मलाही थोडं काम होतं, तर म्हणून म्हटलं आज मी नेते. तर अगोदर मॅडमने त्यांना शिकवलं ABCD वगैरे आणखी आतमध्ये, नंतर मग खेळण्यासाठी वेळ दिला. तर इकडे आता अनु खेळत आहे, बाकीचे मुलं बाहेर घसरगुंडी याच्यावर वगैरे खेळत आहे आणि अनु इथं ग्लास घेऊन <laughs> त्याच्यासोबत खेळत आहे. हे बघा इकडे खेळत आहेत मुलं. आणि नंतर मग खिचडी वगैरे भेटली की नंतर झाली सुट्टी. आता आम्ही चाललो घरी.